हुपरीत सार्वजनिक गणेशाचे मोठ्या भक्तिपूर्वक वातावरणात विसर्जन. हुपरी येथे गेली दहा ते पंधरा दिवस सुरू असलेल्या गणेशाच्या लगबगीचे आजच्या शेवटच्या दिवशी मोठ्या भक्तिपूर्ण वातावरणात विसर्जन करण्यात आले. हुपरी नगर परिषद व हुपरी पोलीस स्टेशन यांच्या सहकार्याने हुपरी येथील जवाहर साखर कारखान्याच्या जवळील कालव्यामध्ये गणेश विसर्जनाच्या निमित्त नीटनेटके नियोजन करण्यात आले होते. बॅराकेटस लावून यावेळी क्रेनचीही व्यवस्था करण्यात आली होती. सर्व मंडळांचे गणेशाचे विसर्जन क्रेनद्वारे कालव्यामध्ये करण्यात आले. या ठिकाणी पोलिसांचा चौक बंदोबस्त, नगरपालिकेचे नीटनेटके नियोजन यामुळे परिसरातील गणेशाचे विसर्जन मोठ्या भक्तिपूर्ण व भावपूर्ण वातावरणात करण्यात आले. सर्व गणेश मंडळांना नगरपरिषद मार्फत मानाचा श्रीफळ देण्यात आला. विशाल क्रांती वृत्त सेवा, हुपरी.